नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण कॅम्पिंगला आलोय आणि परत एकदा अशा भन्नाट जागी कॅम्पिंग आहे आपली. आज मित्रांनो आपल्याला पकडायचे आहेत खेकडे आणि खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो आपल्याला आणलेत सिलेंडर ट्रॅप, जे मागच्या टायमाला आपण यूज केलेले. त्या टायमाला भरपूर असे कासवच भेटतात त्याच्यामध्ये. तर ह्या टायमाला कसं माहिती आहे, नदीमध्ये कासव वगैरे जास्त नसतात, कारण पाणी वाहता नाही आहे जास्त. मेन मेन डबक्यामध्येच पाणी आहे. इकडे समोर बघू शकता, इकडे वरती आहेत ना पूर्ण डबकेच आहेत. तर आपल्याला दोन ट्रॅप आणलेत ते आणि ते ट्रॅप आपल्याला ह्या नदीमध्ये टाकायचे आहेत, ह्या ढावामध्ये, आणि खेकडे पकडायचे आहेत. खेकडे भेटतील आपल्याला, पण लहान साईजचे भेटतील, जास्त मोठे खेकडे भेटणार नाही. कारण खेकडे कसे माहिती आहे, ह्या टायमाला जास्त बिलामध्ये असतात. दगडाखालून जेवढे असतील ना तेवढे आपल्याला भेटतील. आणि इकडे दगड आहेत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना पहिले टेंट वगैरे लावून घेऊ ह्या जागी. जागा पण मस्त आहे, पहिला पण इथं कॅम्पिंग केलेली आहे अगोदर. तर चला पटकन टेंट वगैरे लावून घेऊ.
टेंट वगैरे लावून झाला आहे आणि आपण आणलेत सिलेंडर ट्रॅप, हे बघा दोन आणलेत. तर ह्याच्यामधून आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर पटकन आहे ना कालोख व्हायच्या आत लावून घेऊ, कारण यायला भरपूर टाईम झाला, बहुतेक सहा वाजायला आले. तर कालोख व्हायच्या आत आहे ना आपण पहिले ट्रॅप लावून घेऊ, त्याच्यानंतर मस्त चहा वगैरे बनवू, कारण आता थंडी आहे ना संध्याकाळच्या टायमात थोडीफार जाणवते आता. आपण हे ट्रॅप आहेत ना फक्त दोन तीन वेळा वापरलेत, पण जेवढ्या पण वेळा वापरलेत ना त्याच्यामध्ये कासव आलेले मोठे मोठे, कारण खेकडे कमी आणि कासव जास्त ह्याच्यामध्ये भेटले. तर ह्या टायमाला बघू आपल्याला खेकडे किती भेटत आहेत ह्याच्यामध्ये. आणि कासवाने कसे मध्ये मध्ये फाडलेले पण आहेत, ते आपल्याला पूर्ण जाली शिवायला लागेल थोडीशी. आहे का इकडे ट्रॅप आणि इकडे काय थोडेफार आहे ना इकडे आपले जाले फाटलेत, म्हणजे मागच्या टायमाला आहे ना ह्याच्यामध्ये कासव भरपूर अडकलेले, त्या टायमाला हे जाले फाटलेले, ते शिवून घेऊ. आपण कोंबडीची पिसं आणलेत मध्ये घास बांधायला, मस्तपैकी बांधून घेऊ त्याला. ओके, असं मध्ये बांधून घेतलाय.
भरपूर संध्याकाळ झाली आणि ह्या टायमाला आपले दोन ट्रॅप आपण लावून घेतलेत. ती जागा दिसते ना तिथे खेकडे असतात त्या जागी पण, कारण दगडच आहे ना मोठे आहे आणि आतमध्ये खेकड्यांना म्हणजे आतमध्ये भरपूर जागा आहे खेकड्यांसाठी, तर तिथे आपल्याला खेकडे भेटू शकतात. आणि एक इथे लावला आहे ट्रॅप आणि तिथे पण चांगली मोठी दगड आहे आणि त्या दगडाखाली खेकडे असू शकतात, तर ते पण आपल्याला तिकडे भेटतील. तर बघूया, तोपर्यंत चहा वगैरे बनवून घेऊ पटकन, कारण आता भरपूर संध्याकाळ झाली. बाकीची तयारी करून घेऊ. आणि हे ट्रॅप आपल्याला दीड ते दोन तासांनी काढायचे आहेत, म्हणजे आता सहा वाजलेत, आठ वाजेपर्यंत ते आपण ट्रॅप काढू. ही मागच्या टायमाला ना आपण इथं कॅम्पिंग केलेली, त्या टायमाला इकडे इस्तो पेटवून ठेवलेली. एवढ्या जंगलामध्ये कॅम्पिंग करतोय ना तर इस्तो पेटवूनच ठेवायला पाहिजे, कारण कसली जास्त भीती नाही, प्राणी वगैरे कुठल्या जवळ नाही होऊ शकत, त्यासाठी आपण इकडे इस्तो पेटवून ठेवू. इस्तो मस्त पेटलं इकडं, तोपर्यंत आपण तिकडे चहा वगैरे बनवून घेऊ. चायसाठी आहे ना टोप बारीकच आणलाय, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये भात घालायचा आहे. चहा थोडीशी ठेवू.
फायनली आहे ना मित्रांनो, आपले चहा झाले, चहा पिऊन घेऊ. या मित्रांनो, गरम गरम चहा प्यायला. त्या टायमाला संध्याकाळ झाली ना एकदा की लगेच थंडी जाणवते आणि ह्या टायमाला तर ह्या वर्षी तर भरपूर थंडी पडले, भरपूर म्हणजे भरपूर. तर अशा जंगलामध्ये येऊन आणि कॅम्पिंग आणि अशी चहा पिण्यात आहे ना वेगळी मजा आहे, लय मजा येते. तर आपल्याला आज जेवणासाठी काय नाही मित्रांनो आणलं आपण बनवायला, फक्त आपण भात घेऊन आलो आहे घरातून आणि खेकडे आपल्याला पकडायचे आहेत, त्यासाठी आपण ट्रॅप लावलेत. तर ह्या टायमाला कसे माहिती आहे खेकडे भेटतील आपल्याला, कारण मोठ्या साईजचे नाही छोट्या साईजचे तरी भेटतील आपल्याला खेकडे, कारण ह्या टायमाला खेकडे नदीला जास्त नसतात. नदीच्या बाजूला जे बिलं वगैरे असतात ना तिकडे जातात आणि नदीमध्ये आता खेकडे बघायला गेले तर लहान साईजच भेटते. तर बघूया ट्रॅपमध्ये आपल्याला भेटतात काय, दोन ते तीन भेटले ना तरी बस, म्हणजे एकट्या पुरते. या चहा प्यायला. तोपर्यंत ना इकडे मस्त भात ठेवला आपण. वरती बघू शकता मस्त नजारा इकडचा, चंद्रभागा मस्त उगवला इकडे ह्या साईडला. चला तोपर्यंत मस्त आहे ना इकडं भात शिजतोय आपला आणि इथेच आपला ट्रॅप ठेवला एक बेडका आहे तिकडं, लहान खेकडी निघाले इकडे बाहेर. साडेआठ वाजले, तर आपण ते आपण ट्रॅप टाकले ना ते पहिले काढू, बघूया खेकडे आलेत काय. आले असतील, आले असते तर बारा दोन तरी भेटल्या ना तरी बस, कारण आपण बनवायला दुसरं काय आणलं नाही. चला, आणि भात आहे ना आपल्या तिकडे ओके झाला आहे, पटकन ते ट्रॅप टाकलेले आहेत ना ते काढून घेऊ आणि भूक पण भरपूर लागले. चला ते ट्रॅप काढायला जाऊया पटापट.
धूर जाम झाला. पहिला जो आपण ट्रॅप टाकला ना, ती बघा बाहेरून पण खेकडी खाते. पळाली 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 पळाली. एक खेकडी आहे ना बाहेरून गेली आणि एक खेकडी आहे ना आतमध्ये बघा मस्त मोठ्या साईजचे अडकले. आणि अजून कुठे दिसत नाही. ती बघा एक कोपऱ्यामध्ये एक बसले. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन खेकडे आहेत काहीतरी. एक मस्त मोठी साईज भेटली बघा. ह्याच्यामध्ये दोनच आहेत. पहिला तो काढून येऊ आपण. तो तिकडचा मेन ट्रॅप आहे. बापरे, ह्याच्यामध्ये भरपूर अडकले चिंबोरे. बघा इथे एक दिसते आपल्याला, एक दोन, दोनच दिसत आहेत. दोन, एक, दोन, दोन तरी इकडून खेकडे दिसत आहेत. चला बघू काढू पटकन. हो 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 आणि ह्या ट्रॅपमध्ये ना आपल्याला इकडे दोन, तिकडे एक, एक एकदम लहान साईज भेटले आणि बाकीचे आहेत ना जरा मीडियम साईजचे आहेत. तर चार भेटलेत आपल्याला तिकडं. हो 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 हे बघा पहिला ट्रॅप होता ना त्याच्यामध्ये खेकडीची साईज बघा. ही बघा इकडे काय, इकडे दोनच आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दोनच भेटलात. आणि त्याच्यामध्ये हे बघा, ही बघा एक कसली मोठी आहे. तिथं आंगडा पडला का काय, तुटला वाटतं. एक आंगडा तिकडं आहे तो बघा. आणि इकडे एक आहे ना, हे बघा एक आहे इकडं, तिच्या पण नांग्या तुटल्यात. आणि हे एकदम लहान साईज भेटली. आणि एक आहे ना आतमध्ये खेकड्यांची एकामेकाला चाव चावलेत ते बऱ्याच टाइम आतमध्ये होत्या. एकदम लहान साईज आहे, तिला जाऊ द्या. ह्यातून जर चिंबोऱ्या काढायच्या असतील ना तर भरपूर कठीण आहे, कारण काढायला भेटतच नाही अजिबात. एक सिस्टम आहे, खेकडे लॉक बिक बरोबर होतात, पण जे काढायची सिस्टम आहे ना ते ह्याच्यामध्ये बरोबर नाही आहे. काढण्याचे भरपूर प्रॉब्लेम आहेत. त्या ह्याच्यामध्येच मोडू आपण खेकडीला. फुल भरलेले आहे खेकडे. बाकीचे दोन ट्रॅप आहेत ना ते आपण टाकून ठेवू, बघूया किती आपल्याला भेटतात सकाळपर्यंत.
आणि आपल्याला सर्व बनवपर्यंत वाजले, भरपूर वाजले, नऊ वाजून पण गेले. कटिंग करेपर्यंतच आहे ना साडेनऊ वाजले, भरपूर टाईम झाला. टोमॅटो पूर्ण अख्खा टाकला आपण त्यात. मसाला मसाला टाकून घेऊ. तर इकडे ना फायनली रश्श्याला पण मस्त उकल आलाय, मीठ वगैरे मस्त टाकून घेतलाय. तर पटकन जेवूया कारण भरपूरच भरपूर कालोख झाला इकडे बघा, पूर्ण आहे ना चंद्र वरती आला, त्या साईडला होता. मेन जी बॅटरी होती ना आपली, ती बॅटरी गेली कारण वरचा चार्जिंगचा पॉईंट आहे ना तोच उडाला आहे, त्याच्यामुळे बॅटरी चार्जिंग नाही होत, आता दुसरी घ्यायला लागेल आपल्याला परत. आणि तिकडे होतं खेकड्यांचा कालवण, बहुतेक झाला असेल कारण भरपूर टाईम झाला, भूक पण भरपूर लागले. हो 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 मस्त उकाल आलाय. ओके ओके, एकट्यापुरता रस्ता पण एकदम परफेक्ट झालाय. आतमध्येच बसू. फायनल मित्रांनो या जेवायला, भात पण इकडं भरपूरच झालाय. खेकडे आहेत ना या टायमाला चांगल्याच भरलेले आहेत, निष्पट एकदम. या मित्रांनो जेवायला, उद्या कसं झालंय. हम्म सॉलिड.
खेकडे बघा कसले भरलेले. आणि एक नंबर चव, कारण काय माहिती आहे, जंगलामध्ये आपण जेवण बनवतो ना आणि जेवण बनवून खातो तर एक वेगळीच मजा असते, कारण वेगळीच चव असते. या हा जेवायला या मस्तपैकी, एकच नंबर झालाय. मस्त आहे ना, जेवण झालंय, दहा वाजले. थोडाफार बसू बाहेर, त्याच्यानंतर आपण झोपायला जाऊ. अजून आहे ना अर्धा तास तरी बाहेर बसू. चंद्र आहे ना पूर्ण इकडं आला वरती. थंडी पण लागते थोडीफार, त्याच्यामध्ये इस्तजोल बसलो ना तर लय भारी वाटतं. भरपूर वाजले, अं, साडे दहा वाजले. म्हणजे मस्तपैकी जेवलो आणि ते ट्रॅप होते ना ते परत त्याच जागी आपण टाकून आलो आहे. उद्या सकाळी जाताना बघूया खेकडे किती भेटत आहेत. तर झोपूया कारण भरपूरच झोप आले. एक नंबर खेकड्यांचा रस्सा पण झालेला. ह्या टायमाला ना जेवण एक नंबर झाला. दर टायमाला चांगलाच होतो, पण खेकड्यांचा असला ना तर एक नंबर होतो. चला झोपूया पटकन, साडे दहा वाजले.
साडेसहा वाजले, पूर्ण उजळला. पक्ष्यांचा वगैरे पण आवाज यायला लागला बाहेर. मध्ये जाग आलेली साडेतीन चार वाजेपर्यंत काहीतरी, त्यानंतर डायरेक्ट साडेसहा वाजले आता आणि पक्ष्यांचा आवाज बघा बाहेर. चला तर जाऊ, मस्त चहा वगैरे बनवूया. या चहा प्यायला मस्त गरम गरम. एक होती ती पण पालाली, काय नाही. होल्ड करून एवढे होतात बघा.
भरपूर उजळला. वाजले सात वाजायला आले, वाजले आहे ना, सात वाजून पण गेले. भरपूरच उजळला चांगला पॅक वगैरे करेपर्यंत. चला चाललो घरी मित्रांनो. फायनली खूप म्हणजे हे नाईट कॅम्पिंग आहे ना, मग एकदम मस्त झाली. आणि सकाळी वाटलेली थंडी लागेल एवढी, पण आज काय एवढी थंडी नाही लागली सकाळी. दर म्हणजे अं, रोजपेक्षा कमी आहे थंडी भरपूर. आणि सकाळची आहे ना वारा भरपूर सुटला वरच्या साईडला, डोंगरा साईडला. चला मित्रांनो, चाललो घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.